shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. पूर्ववैमनस्यातून तरुणावर कोयत्याने हल्ला करण्यात आला आहे. सनी संतोष भुजबळ असे हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. सनी भुजबळ हे गुरुवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास हराळ हॉस्पिटल समोर थांबले होते. त्यावेळेस किरण माळी यांनी माझ्याकडे काय पाहतो असे म्हणून कोयत्याने हातावर वार करून जखमी केले. तसंच सचिन ठाणगे, प्रशांत भोसले, अमित चित्राल यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली. भुजबळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी किरण मारुतीराव माळी, अमित चित्राल, सचिन ठाणगे, प्रशांत भोसले यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर मनमाड रोडवरील संजोग लॉन येथे लग्नासाठी गेलेल्या महिलेची पर्स चोरट्यांनी लांबविल्याची घटना शुक्रवारी रात्री एक वाजेच्या सुमारास घडली. या पर्समध्ये रोख दहा हजार रुपये व मोबाईल असा एकूण एकोणीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल होता. याबाबत दीपक मगंतराम गाबरा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांना चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार दीपक गांगर्दे करत आहेत. माळीवाडा येथील वसाहतीत सुरू असलेल्या अवैध दारू विक्री अड्ड्यावर छापा टाकत कोतवाली पोलिसांनी अडीच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी गणेश महादेव गाडवे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल शाहिद करत आहेत. भिंगार येथे मतीन शेख यांच्यावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करण्यात आला असून ahmednagar शहरामध्ये नक्की चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे. काल नगर शहरात दोन घटना घडल्या असून एक म्हणजे गुलमोहर रोड येथे व्यापाऱ्यावर हल्ला आणि दुसरा भिंगार येथे मतीन शेख यांच्यावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला. यामध्ये मतीन शेख हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर काही व्यक्तींनी धारदार शस्त्राने हल्ला केला. काल शनिवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडल्याने ahmednagar शहरामध्ये पुन्हा एकदा भीतीचे वातावरण पसरले असून शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहत नाही का? गुंडांचे राज्य शहरामध्ये सुरू झाले आहे का? पोलीस प्रशासनाचा धाक गुंडांवर कमी होतोय का असे प्रश्न आता उपस्थित होताना दिसत आहेत. कल्याण रोडवरील ताराबाग कॉलनी येथून सुमारे पंधरा हजार रुपये किमतीची मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना गुरुवारी रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. याबाबत सतीश धनराज बंबोरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.